सामान्यांच्या हक्कासाठी, शोषितांच्या न्यायासाठी, आपल्या हक्काचं, आपल्या आवडीचं लोकप्रिय news channel M C N news Marathi.
सामान्यांच्या हक्कासाठी, शोषितांच्या न्यायासाठी, आपल्या हक्काचं, आपल्या आवडीचं लोकप्रिय news channel M C N news Marathi. M C N news मराठीच्या बाराव्या वर्धापन दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक संजय भगतसिंग ठाकूर, घुसर ढोलाच्या दिंडीचे अध्यक्ष, गजानन सिंग देवीदास सिंग लहरिया, श्रीकृष्ण वामनराव बेहरे, गंगासिंग रतनसिंग ठाकूर, सुरेश चतुराजी वानखडे, जयसिंग श्रीराम सिंग राठ ठाकूर, रवी भगतसिंग ठाकूर, वीरू सिंग गुणा सिंग ठाकूर, सूरज संजय ठाकूर, समस्त ठाकूर परिवार, घुसर. M C N news Marathi जाहिराती आणि बातमीसाठी संपर्क रामरतन घावट, अकोला तालुका प्रतिनिधी. संपर्क क्रमांक अठ्ठ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी नव्वद तेवीस.